ज्याला ओळखलं जातं king of romance, king of Bollywood, आणि तो फक्त किंग ऑफ रोमांस आणि किंग ऑफ बॉलिवूड नाहीये, तर किंग ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे आणि तो म्हणजे शाहरुख खान. कोणतंही पाठबळ नसताना मुंबईसारख्या बॉलिवूडच्या मायानगरीमध्ये येऊन एक स्वतःचा स्टारडम उभा करून त्या स्टारडमला प्रचंड संपत्तीमध्ये रूपांतरित करायचं काम जे केलेलं आहे शाहरुख खाननी, ही जबरदस्त एक केस स्टडी आहे. सुरुवातीला रेड चिली एंटरटेनमेंटची सुरुवात 2002ला स्थापना करून VFXचं भारतामधील स्थान ओळखून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आणि जेव्हा त्याला सगळे मूर्खात काढत होते तेव्हा तो VFX मध्ये खोऱ्याने पैसा टाकत होता. आज भारतामध्ये VFX मध्ये जर कामं कोणती निघत असतील तर ती कामं फक्त जातात टाटा इलेक्सी आणि रेड चिली एंटरटेनमेंटकडे. त्यानंतर आपलं क्रिकेटचं प्रेम तेथेही व्यवसायाला त्यांनी रूपांतरित केलं, ते म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स ही कंपनी घेऊन. कोलकाता नाईट रायडर्स कंपनीचा 2008 पासून एकमेव प्रॉफिटमध्ये असलेली IPL मध्ये कंपनी म्हणजे KKR. आणि ह्याच्या मागचं कारण आहे की प्रत्येक मॅचला उपस्थित असणारा शाहरुख खान आणि त्यामुळे त्याची होणारी तिकीट विक्री. तिसरी गोष्ट, जे 2025 मध्ये आज प्रत्येक जण दुबईमध्ये घर घेण्याचं स्वप्न पाहतोय, हे 20 वर्षापूर्वीच ओळखणारा आणि दुबईमध्ये रिअल इस्टेट प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणारा शाहरुख खान. आणि म्हणूनच तो आज किंग ऑफ बॉलिवूड नाही तर किंग ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे. आणि डायव्हर्सिफिकेशन कसं असावं आणि आपल्या आवडीला व्यवसायामध्ये कसं रूपांतरित करावं याचं एकमेव उदाहरण म्हणजे शाहरुख खान.